ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण परिमंडळ 3 अंतर्गत पोलीस उपायुक्त यांच्या विशेष कारवाई पथकाने व खडकपाडा पोलीस ठाणे यांनी परिमंडळात बेकायदेशीर अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. शुक्रवारी बाजारपेठ पोलीस ठाणे हद्दीत फोर्टिस हॉस्पिटल समोर APMC मार्केटच्या मागील रोडवर विशेष कारवाई पथक गस्त घालत असताना दोन इसम मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आल्यानं त्यांच्याबाबत अधिक तपास केली असता त्यांच्याकडे 110 ग्रॅम वजनाचा मेफेड्रॉन अंदाजे 22 लाख रुपये किमतीचा हा अंमली पदार्थ मिळून आलाय. या प्रकरणी आरोपी मोहम्मद कैफ मंसूर शेख वय 24 वर्ष राहणार बैल बाजार व फरदीन आसिफ शेख वय 24 वर्ष राहणार ड्रीम कॉम्प्लेक्स कोनगाव भिवंडी यास ताब्यात घेण्यात आलं. आरोपींवर बाजारपेठ पोलीस ठाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत पुढील तपास चालू आहे. तर गुरुवारी खडकपाडा पोलीस ठाणे हद्दीत योगीधाम या ठिकाणी रवी शिवाजी गवळी वय 30 वर्ष राहणार अनुपम नगर याच्याकडे 1120 ग्रॅम इतका अंदाजे रुपये 25,000 किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आल्यानं आरोपींवर खडकपाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून पुढील तपास चालू आहे. ही कामगिरी परिमंडळ 3 कल्याण विशेष कारवाई पथक व पोलीस ठाणे यांनी संयुक्तपणे केली आहे. अशा प्रकारे परिमंडळ 3 कल्याणमध्ये अंमली पदार्थ विक्री विरुद्ध कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी दिली आहे.
माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशाने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांनी अंमली पदार्थ विरुद्ध कारवाईचा पथक तयार केलं होतं. त्याच्यासाठी API Gaikwad आणि त्यांची टीम कार्यरत होती. त्यांना माहिती मिळाल्या अनुषंगाने बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन संशयित इसम येणार आहे अशी त्यांना बातमी मिळाली होती. त्यांनी त्याचा सापळा लावला होता आणि त्यांना संशयावरनं ताब्यात घेतले असता त्या दोन इसमांकडे जवळपास 22 लाख रुपये किमतीचे MD हे अंमली पदार्थ मिळून आलेला होता. त्यासोबत त्यांच्याकडे मोबाईल, त्यांची मोटरसायकल आणि कॅश असा एकूण 23,32,000चा ऐवज ताब्यात घेतलेला आहे. त्याचा पंचनामा करून बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या आरोपींना मान्य न्यायालयात हजर केले होते. 21 तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. यांचा इतर साथीदार कोण आहे त्याचाही आम्ही तपास करीत आहोत. बाजारपेठ पोलीस स्टेशननी ह्या मोठ्या प्रमाणात हे रॅकेट आणि पथकाने मोठं रॅकेट हे उघड केलेलं आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.